पुणे नगर महामार्गावरील वाहतूक कोंडीसाठी कुप्रसिद्ध असलेल्या वाघोली गावात रस्त्यावरील अतिक्रमणामुळे वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होतोय. त्यामुळे गेल्या 2 दिवसापासून या अतिक्रमणाविरोधात कारवाई सुरू करण्यात आली आहे. शिरूर हवेलीचे आमदार माऊली कटके यांनी निवडणुकीच्या काळात पुणे नगर रस्त्यावर सतत होणाऱ्या वाहतूक कोंडीचे प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले होते. त्यांनी या संदर्भात अधिवेशनातही प्रश्न उपस्थित केला होता. दिलेल्या वचनपूर्तीचा एक भाग म्हणून त्यांनी नुकतीच वाघोली येथे पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या उपस्थितीत एक बैठक आयोजित केली. त्या बैठकीत वाघोलीतील वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या अतिक्रमणावर कारवाई करण्याचा निर्णय झाला. त्यानुसार केसनंद फाटा ते आवाळवाडी फाटा आणि तेथून बाजार तळ मार्गे आवाळवाडी गावाच्या रस्त्यावरील छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी केलेल्या अतिक्रमणावर पुणे महानगरपालिका, PWD, PMRDA आणि पोलीस प्रशासन यांच्या वतीने संयुक्त कारवाई करण्यात आली.
जिंदाबाद. ॲडव्होकेट BM रेगे, अध्यक्ष, दगडखाण कामगार परिषद, महाराष्ट्र. आज जी नगर रोड रुंदीकरणाची कार्यवाही पुण्यामध्ये चालू आहे, म्हणजे तत्वतः रुंदीकरण किंवा रुंदीकरणासाठी आडवा करणाऱ्या अतिक्रमण पाडण्याच्या विरोधात आम्ही नाही. मला चांगलं आठवतंय, पुणे नगर रोडचे रुंदीकरण करत असताना रामवाडी भागामध्ये सिद्धार्थनगर ही एक वस्ती रस्त्यामध्ये येत होती, परंतु त्या संदर्भामध्ये आम्ही प्रशासनाकडे पहिल्यांदा पुनर्वसन आणि त्याच्यानंतर रस्ता रुंदीकरण अशी मागणी ठेवली होती आणि ती प्रशासनाने अमान्य केली म्हणून आपण मुंबईच्या हायकोर्टामध्ये गेलो आणि कोर्टाने महानगरपालिकेला धडधडीत आदेश दिला की रस्त्यात जाणाऱ्या लोकांचं प्रथम पुनर्वसन करा आणि त्याच्यानंतर रस्ता रुंदीकरण करा. आज जी वाघोलीमध्ये अतिक्रमण कार्यवाही पोलीस प्रशासनाच्या संरक्षणाखाली चालू आहे, या कार्यवाहीच्या संदर्भामध्ये मला इतकंच म्हणायचं आहे की भारतीय संविधानातील कलम 21 की जो सगळ्यांचा निवाऱ्याचा अधिकार आणि जगण्याचा अधिकार सुरक्षित करण्यासाठी जानेवारी महिन्यामध्ये आपण नुकतंच 26 जानेवारी हा प्रजेचा सत्ताक दिन साजरा केलेला आहे. कारवाई ही कोणाच्या दबावाखाली येऊन होत असेल तर त्याचा आम्ही निषेध करतो, परंतु अतिक्रमण कार्यवाही करत असताना शासनाने प्रशासनाने तो जो प्रोसिजर आहे तो फॉलो करणं अत्यंत आवश्यक आहे. नैसर्गिक न्यायव्यवस्थेमध्ये सुद्धा माणसांना त्यांचे अधिकार, त्यांचे म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. केवळ त्यांना तुमची घरं उद्या पाडली जातील असं सांगून कोणतीही कार्यवाही ही कायदेशीर होत नाही. भलं आमच्या गोरगरिबांची अतिक्रमणं ही बेकायदेशीर आहेत, परंतु प्रशासनाला बेकायदेशीररित्या कारवाई करता येणार नाही, इतकंच मी प्रशासनाच्या निदर्शनास आणू इच्छितो. आजची ज्या कार्यवाहीमध्ये गोरगरीब उपेक्षित स्थलांतरित कामगारांची काही घरं पाडण्यात आलेली आहेत, याचा मी पूर्णतः निषेध करतो. आणि जर शासनाने प्रशासनाने जर प्रोसिजर फॉलो न केला नसेल तर आम्ही यासाठी दाद निवेदन करून मागू आणि जर बिगर प्रशासकीय प्रोसिजर फॉलो न करता कारवाई करणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची चौकशीसुद्धा आम्ही मागणी करू. पुनशा एकदा सांगतो आहे की रस्ता रुंदीकरण किंवा अतिक्रमण रस्त्यात येणारी पाडण्याच्या विरोधात आम्ही मुळीच पहिल्यापासून नाही, परंतु अतिक्रमण पाडत असताना प्रशासनाने प्रशासनाला दिलेला प्रोसिजर हा प्रशासनाने फॉलो करावा, अन्यथा प्रशासनाला त्यास कारवाईबाबत जबाब द्यावा लागेल. याबद्दल त्यांनी दक्षता घ्यावी आणि गोरगरिबांची घरं पाडत असताना प्रशासनाने सहानुभूतक विचार केला पाहिजे, इतकंच माझं म्हणणं आहे. जिंदाबाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट गणेश म्हस्के पाटील, शिवसेना पुणे जिल्हा संघटक. काल वाघोलीमध्ये अतिक्रमणावरती जी प्रशासनाने कारवाई केली, अतिशय चांगल्या प्रकारे कारवाई काल झालेली आहे. परंतु ही कारवाई होताना फक्त जे दुकानांचे पुढचे शेड होते त्याच्यावरती कारवाई झाली. त्यामध्ये जे काही छोटे व्यावसायिक होते त्यांचं खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. पण ही कारवाई होताना जे पक्के बांधकाम आहेत, जे अनधिकृत बांधकाम आहेत त्याच्यावरती कारवाई झालेली नाही आहे. जर प्रशासनाला कारवाई करायचीच तर कुठल्याही प्रकारे निपक्षपातीपणा न करता सरसकट संपूर्ण वाघोली हद्दीमध्ये कारवाई होणं गरजेचं आहे. जर आपण पाहिलं तर ह्या कालच्या कारवाईमुळे वाहतुकीचा प्रश्न सुटलेला नाही आहे. आज जे बांधकाम आहेत अनधिकृत रोडच्या कडेला असलेले, जेव्हा त्याच्यावरती कारवाई होईल, रस्ता वाढेल, तेव्हाच वाहतुकीचा प्रश्न सुटणार आहे. फक्त नगर रोडच नाही तर राहू लोहगाव हा राज्यमार्ग आहे, जिल्हा मार्ग आहे. त्या जिल्हा मार्गावरती सुद्धा केसनंद रोडवरती सुद्धा मोठ्या प्रमाणे वाहतूक कोंडी होत असते किंवा इकडे लोहगाव रोडवरती सुद्धा वाहतूक कोंडी होत असते. या रोडवरचं सुद्धा अतिक्रमण काढलं तर खऱ्या अर्थाने सर्वांना न्याय मिळाल्यासारखं होईल. नाहीतर लोकांमध्ये असा समज होतोय की फक्त आमच्यावरच कारवाई झाली आणि बाकीच्यांवरती कारवाई होत नाही, तर असं व्हायला नको. प्रशासनाने कारवाई करताना पूर्णपणे जे बेकायदेशीर असेल त्याच्यावरती कारवाई करावी.
आमचा हा धंदा आहे ना लोहाराचा आहे. आता इथं आम्ही कसं पोट भरायचं म्हणजे आम्हाला काही कळायचं लागलं नाही. आम्ही आता इथून जर आलो तर आम्हाला कुठं जागा दुसरीकडे नाहीये. आमची लेकरं बाळ लहान लहान आहेत, नाही त्यांचं शिक्षण पाण्याचं काही सोय होणार इथून आणल्यावर. मग आम्ही काय करायचं बरं साहेब? त्याच्यासाठी आम्हाला ना शेती नाही, आम्हाला काही नाही, पीक करणार आम्ही कोणत्या याच्यात जाणार आहे म्हणलं कुठं आम्ही जायचं, कुठं राहायचं?
नमस्कार साहेब, मी आहे ना ज्ञानेश्वर अंकुश साळुंके. माझा वाघोली केसनंद फाटा कॉर्नरला पूर्वी 30 ते 40 वर्षापासून माझं लोहार कामाचं दुकान आहे. त्याच्यावर माझं नाही का उदरनिर्वाह चालतो साहेब. तर आता या अतिक्रमणमुळे यांनी समजा रोडचं यांचं काम आहे, पण मला माझं काहीतरी पोट पाहण्यासाठी माझं त्याच्यावर सगळं कुटुंब आजपर्यंत दोन कुटुंब जगतात साहेब, आणि त्याच्यावरच माझं पोट पाणी सर्व काही आहे. आता ते जर मला फारच काढून टाकलं तर मी कुठं जाणार आहे, कुठं पोट भरणार आहे साहेब, नाही का?
आणि माझा धंदा पण व्यवसाय पण आता कमी कमी होत चाललाय. मी त्याच्यावर कसं बसं कसं बसं पोट भरतोय साहेब, नाही का. आता मला फारच उकळून टाकल्यावर मी कुठं जाणार आहे, कुठं पोट भरणार आहे साहेब? याचा काहीतरी तुम्ही विचार करा आणि मला काहीतरी पर्यायी जागा कुठंतरी काय काय ना पोट भरायपुरती तुम्ही द्या. आणि हीच एवढीच माझी मागणी आहे. माझं सर्व कुटुंब त्याच्यावर आधारित आहे साहेब, माझं सर्व काही त्याच्यावर आधारित आहे. माझा काही दुसरा अनैतिक धंदा नाही आहे. माझा पूर्वीपासून पारंपरिक लोहार कामाचा धंदा आहे साहेब आणि मी लोहार कामच करतोय. शेती अवजार माझा धंदा बंद पडला तर मग आज इतर पण लोकांच्या तारांबळ होणार, याचा पण विचार करा साहेब, नाही का. ही काम आता बंद होत चालली, पण माझा हाय खानदानी म्हणून मी चालवले साहेब, आणि त्याच्यावर पोट पाण्यापुरतं माझं जेवढं होतंय त्याच्यावर चालतंय साहेब. माझा थोडा विचार करा, मला कुठंतरी पर्याय.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.